नमस्कार मित्रांनो, बकासूरची अपडेट घेऊन आले आत्ताची ताजी ताजी. ती म्हणजे आज सकाळी आपला बकासूर बैल व लखन डबल झिरो वन हे वडगाव हवेलीच्या पाच लाखाच्या मैदानात गाडी पळाली होती. परंतु काही कारणास्तव गाडी फॉल झाली. त्या दरम्यान गाडीला आपल्या घरी जायला लागलं त्या मैदानातून. परंतु आपल्या सर्वांचे लाडके म्हणजेच मोहिल शेठ धुमाल यांनी निर्णय घेऊन आपल्या बकासूर बैलाला दुसऱ्या मैदानामध्ये नेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, दुसरं मैदान कोणतं तर तुम्हाला मी सांगू इच्छितो. उंबर्डे मैदान लाईव्ह चाललेलं आहे त्या शर्यतीमध्ये. त्या मैदानात जाऊन मोहिल शेठ धुमाल यांनी बकासूरचा पैरा हा बलमासोबत केला. सातारा एक्सप्रेस आपला हरिण म्हणून जो संबोधला जातो, ओळखला जातो. तर मित्रांनो, बकासूर व बलमा यांची गाडी त- उंबर्डे मैदानामध्ये गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तुम्ही पाहू शकता गट पास झालेली आहे आणि सुंदर असा देखील मैदान येतो आणि थोड्याच वेळात या मैदानाचं सेमीफायनल देखील चालू होतील. बकासूर गट पास झालेलाच आहे. तर नक्कीच आपल्याला बकासूरला आज गुलालात पाहायचं होतं. नक्कीच या मैदानात सुंदर अशी गाडी पळाली बकासूर आणि बलमाची आणि खूप एक अ, मानाची हिंदकेसरी जोडी आहे. तर नक्कीच बैल आपल्याला गुलात अ, दिसेल. व्हिडिओ कशी वाटली त्याबद्दल कमेंटमध्ये टाईप करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की जाऊन व्हिडिओ पहा लाईव्हला तीवाली.